कत्तलीसाठी नेत असलेल्या 40 गोवंशांना माना पोलिसांनी दिले जीवनदान. माना पोलिसांची कौतुकास्पद कारवाई. पोलिसांनी गोरक्षणमध्ये जनावरे सोडून दिली. माना व परिसरात दिवसेंदिवस अवैध कत्तलीसाठी नेत असल्याचे जनावरांचे हाल सुरूच असून आणखी भर म्हणजे भर दिवसा दुपारी 11 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास 40 गोवंशांना माना पोलिसांनी जीवनदान देऊन हे कार्य कौतुकास्पद केल्याची घटना 11 मे रोजी घडली. पोलिसांनी दिलेल्या प्राप्त माहितीनुसार ईदगाह प्लॉट माना येथे आरोपी अल्ताफ अहमद मुमताज अहमद, वय 30 वर्षे, राहणार माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला याने अतिशय निर्दयपणे जनावरांची कत्तल करण्यासाठी 40 गोवंश हे झाडाला बांधून ठेवले होते. या गोवंशापैकी 28 गायी आणि 12 बैल या सर्व जनावरांना ईदगाह प्लॉट येथे बांधून ठेवले होते. अशी गुप्त माहिती माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरज सुरसे यांना मिळाली. ठाणेदार यांनी क्षणाचाही विलंब न करता तातडीने पोलीस ताफ्यासह ईदगाह प्लॉट येथे धाड टाकून 28 गायी आणि 12 बैल हे झाडाला बांधून ठेवल्याचे दिसले. यावर अल्ताफ अहमद मुमताज अहमद, वय 30 वर्ष, राहणार माना याला आपला पोलिसी खाक्या दाखविताच तो पोपटाप्रमाणे बोलू लागला व हे सर्व कत्तलीसाठी आणलेले जनावरे हे त्याने कबूल केले. यावरून माना पोलिसांनी आरोपी अल्ताफ अहमद मुमताज अहमद याला माना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून 28 गायी आणि 12 बैल एकूण 4,91,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. दाखल अधिकारी म्हणून पोलीस हवालदार मंगेश इंगोले व फिर्यादी म्हणून सूरज संभाजी सुरोशे यांनी काम पाहिले. माना पोलिसांनी 125/2025 कलम 5(5) ब 9 महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदासह कलम 11(1) क, 11 च प्राण्यांची निर्दयतेने वागणूक प्रतिबंधक कायद्याबाबत अधिनियम 1960 नुसार गुन्हा नोंद केला असून सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरज सुरसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ganesh Mahajan, police head constable Manohar Ingale, police हवालदार राजेश डोंगरे, पोलीस हवालदार Umesh Haramkar, police constable Sushil Athawale, police constable Lalit Vanchare, police constable Purushottam Daberao यांनी केली. पुढील तपास ठाणेदार सुरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन हे करीत आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. अनिकेत कोकणे, माना.